काय म्हणल्या? काल कसं
म्हणावं मला या येणं होत नाही. आधी येतो म्हणला 10-12 बाया आणि आता बोलत
मस्त उगं बायाला बी उगं जारचं पाणी आणतो प्यायला. हाय गाईत नाही आज. आपला व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे मित्रांनो. ते आपण आता काय आपण मागल्या आपल्या गावामध्ये गेलो टाकळीला. आपलं गाव इकडे पिपरी बी 2.5 किलोमीटर राहतं आणि टाकळी बी 2.5 किलोमीटर राहते आपल्याला. तर मी आता टाकळीला गेलतो. आता 5-6 मानवले येतो म्हणले, आता बघूत येतात का नाही, काय होतंय तर. आणि पाऊस तर सांगितलेला आहे, जर आता जर कापूस जर येथून जर नाही घेतला, डायरेक्ट सरकीवर कापूस उगवणार आहे मित्रांनो, जशाला तसा झाडावर. तर चला, आजचा आपला व्हिडिओ खतरनाक होणार आहे आणि आईचं इम्प्रेशन. मित्रांनो, आता मी घरी आलो या, बघू आई काय म्हणते. तर काय लेकरं तर काय खेळालेले आहेतच, त्याच्याबद्दल काही नाही. पण आई आयो अय डोकरी क्या चारा हा. बाया येणार नाही का?
हं.
काल येतो म्हणल्या आणि आज नाही.
कसं काय?
हं? त्याच्या मनावर आता खेळ आहे. सकाळ सकाळ उठून बिचारीनं सगळी तोडजोड लावली या.
काय करताय?
म्हातारीचा हैराण गली परेशान रोड झाला या. हा, आता मग काय करायचं आता?
आता मग काय करावं आता?
हं?
कोण येतो म्हणल्या, कसं काय आले नाही?
हा.
कसं काय?
कशा काय?
आले नाही.
हा, मग आता बाया आता बाया त्यांच्या मनावरचा खेळ आहे.
कोण होते बाया? काय येण्याची साळ आहे.
हा.
काय येण्याची साळ आहे.
<laughs> तसं नसतंय ते खरंय.
तसं नसतंय बाया.
म्हातारी तर हैराण गली परेशान रोड झालेला दिसायला आहे. अगं बाहेर ये. ह्या काही कशी बसली या. <laughs> हा?
तुम्ही येत लागायचं आता कापूस.
काय येणे.
माया माग काय लागला का तुम्ही?
मी रात्री तिकडे आपल्या इकडे गेले असते तर आले असते ना.
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये तू. बाहेर ये तू, बाहेर ये. अगं बाहेर ये तू.
बाबा, 10-12 बाया यायच्या आता.
अगं यायच्यात. काल एवढ्या मोठ्या थैल्या आणल्या तर ह्या काय मित्रांनो, माग म्या थैल्या किती आणून ठेवल्या आता बघा.
10-12 बाया यायच्या म्हणलास.
आता म्हातारी कसलं तोंड कसलं झाले म्हातारीचं तोंड तोंड. मग त्याला का बळत आणावं काय आता?
नाही बाबा, त्या कोणत्या बाया होत्या रे?
हा.
कोणत्या?
बाया कोणत्या?
येत नाही म्हणली एक पण.
हा.
एक पण म्हणली नाही येत.
एक पण म्हणली येत नाही मी. आता आता काय करायचं?
का म्हणून म्हणल्या?
हा, आता काय सांगू आम्ही?
काय म्हणल्या? काल कसं
म्हणावं मला या येणं होत नाही. आधी येतो म्हणला 10-12 बाया आणि आता नाही म्हणायला सकाळी सकाळी.
बघा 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 कसं तोंड पडलंय म्हातारीचं. अगं बाहेर ये ग तू, ए डोकरी.
काय करू बाहेर बाहेर येऊन.
हा, बाहेर ये. अगं बाहेर ये ग तू.
शेती कुठे गेली?
शिटी गेली भाकर खायला. आवरा यायला आता पाच सहा बाया यायला आता. कसे
बाया जरा काहीतरी खरं बोला जायची.
बघा मित्रांनो, कशी म्हातारी रागावली होती आणि
काहीतरी माणसानं खरं बोला जावा, तसलं नसतं या.
मी तर आता गाडी.
मनुष्य आधीच काय म्हणते
ह.
येणार आहेत पाच सहा बाया. आवरा काय येतं तुमचं तुम्ही.
माझं काय ना, आता देव पुंजायचेत मला.
अलीगन अलीगन आपला वरला कडा घ्या इथून आणि पुन्हा खाल्ला कडा इथून घ्या.
आता फुलं
हो.
तोडायले आता.
हो, देवपूजा हे करा आणि कामाला लागा.
फुलं तोडायले देवपूजा आता.
बर.
पाणी आणा जाऊन जाऊन.
काहीतरी खरं बोलत जावं.
हा.
काहीतरी खरं बोलत जावं लागते.
अगं आता म्हणलं कसं करतेस तोंड बिंड म्हणून म्हणलं बघाव.
मग मला हे व्हायलंय ना, तुला काय?
काय काय होईल तुला?
हा.
हा.
अरे काल सनी 5 वाजता माझ्या अंगाची आग उठली होती.
कामून?
5 वाजता.
कामून?
शर्ट घातलं नव्हतं म्हणून.
हा.
हा, आंगडं घातलं नाही अंगात, मग ते मळमळ करते मला आंगडं घातलं.
हा बर. तर मित्रांनो, बाया येणार आहेत. आई काय म्हणली ते बघितलं आपण. तर चला आता मी गावात जातो, पाण्याची बॉटल भरून आणायची ना.
खरं बोल.
मस्त उगं बायाला बी उगं जारचं पाणी आणतो प्यायला, हाय गायत नाही आज. तर चला मित्रांनो, तर जातो गावामध्ये मी. काका कुठे गेले का?
बाबा, तू तर देवा खरं खरं.
तर मित्रांनो, आता मी पाणी आणायला जायलोय. आता आपलं हमेशा पाणी आपण गावातूनच आणतो, कारण की आता कसं आहे माहिती आहे का, आपल्या हिरीमध्ये जाते बघा इकडं तिकडं पाणी. आपण हिरीचं पाणी आपल्या पीत बी नाही. असं बी आपल्या चक्रा गावात असतात तर सगळं गावात म्हणजे दिवसातून 5-6 चक्रा असतात आपल्या गावामध्ये. असं फिरण्या फिरण्यामध्ये मला 700-800 रुपयाचं पेट्रोल लागतं ह्या गाडीला. कसं आहे, नाद असते फिरायचा तिथं त्याला. हे बघा आपली गाडी या इकडं म्हातारी पाणी गेली देव पुंजायला. चला मित्रांनो, आता मी जातो गावामध्ये आणि पाणी घेऊन येतो. तवर बाया बी येते ना, आणि आजचा आपला व्हिडिओ खतरनाक होणार आहे या. तर मित्रांनो, आपल्या इथं आज बाया आल्यात कापूस शेतायला आणि पाणी पण घेऊन आलो या. आता त्यांना पाणी नेऊन देतो आणि आता ते जेवण बिवणं करत्यान आणि नंतर कापूस शेतायला लागते ना. तर चला मी हे पाणी त्याच्यावर ठेवतो आणि पुन्हा अजून आपल्याला लांब जायचं कुठे सांगतो तुम्हाला पुन्हा मी. तर मित्रांनो, आज आपल्या इथं कमीत कमी 7-8 बाया आलेल्या आहेत कापूस शेतायला. आणि आज आपला कापूस म्हणजे ढिगच मारतो घरामध्ये नेऊन. पावसा काय यायचं ते आणि पाऊस सांगितलेला म्हणून मित्रांनो खरंच पण पिवळं झालं. आज बायाच बाया आल्यात आपल्या इथं खरंच. आपली मस्त माझ्या खांद्यावर बसलेली या. हे बघा, आता गोल्या खांद्यावर घ्या म्हणून रडायला आहे महाग, पण मला बायाला बाचके नेऊन द्यायचे दोन बाचके. कुठं काय म्हणतात, कुंकड काय म्हणतात, आमच्या इकडे बाचके म्हणतात. तर आता दोन बाचके नेऊन द्यायचे बायाला. तिकडे मोपण्या 15-16 नेले तर पण अजून दोन कमी पडलेत, तर ते दोन आपल्याला नेऊन द्यायचे आहे का ना आपा? उतर खाली पडशील. आपाला उतरलं खाली, तर दोन राहिलेले खाली ते नेऊन देतो मी. घरात ठेवलेत म्हणून मोहरीनं काढतो टाकीवर, नाही तर कोण्या टाकीवर येतं.
हा का इथं ठेवले तर हे बाचके सोडतो. दोघाला घेतो ना खांद्यावर मी, दोघाला खांद्यावर घेतो पुन्हा मी. रोड नको तू मला, हे नेऊन देऊ दे आधी गण, नेऊन देऊ दे. इथं थांब, मी येतो जाऊन नेऊन देऊ ना. हो बरं चल, तुला घेतो, तुला घेतो खांद्यावर, तुला घेतो, तुला घेतो खांद्यावर. चल चल. काय म्हणते आपा? तुला नाही आता, आता गोल्या घेतलाय मी. चला या दोन नेऊन देतो. काय म्हणते तर बघू का. ते आज तर आले का बरं झालं. आपला कापूस इथून होते पावसाच्या आधी का टेन्शन गेलं.